धनंजय मुंडेंवर होत आहे तिहेरी वार, कसा सामना करणार व बाहेर पडणार? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. आपला निकटवर्तीय वाल्मिक कराड याला 2 कोटींची खंडणी आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या या 2 गुन्ह्यात अटक झाल्याने अगोदरच अडचणीत आलेले राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा पाय आज आणखी खोलात गेलाय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मागील सरकारमध्ये मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी 163 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप केला. त्याचे पुरावे सादर केले. त्यामुळे मुंडेंनी आता तरी राजीनामा द्यावा आणि भगवानगडाने त्यांचा पाठिंबा काढून घ्यावा अशी मागणी त्यांनी पुन्हा केली. या आरोपानंतर ते लगेचच अजित पवारांच्या भेटीला गेल्याने त्यांच्या राजीनाम्याची चर्चा लगेच पुन्हा रंगली. आता ते तो स्वतःहून देतात की तो घेतला जातो हे पाहण्यासारखे ठरणार आहे. एक मात्र खरं की त्यांच्यावरील दबाव आज खूपच वाढला गेला. देशमुख हत्येनंतर मुंडे हे दमानियांच्या टार्गेटवर गेले. त्यांनी पहिल्यापासून त्यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. कृषीमंत्री असताना मुंडे यांनी केलेला घोटाळा त्यांनी आज कागदपत्रांसहित मांडताना पुन्हा त्यांचा राजीनामा मागितला. त्यावेळी त्यांनी नियम गुंडाळून बाजारभावापेक्षा दुप्पट दराने शेतकऱ्यांना लागणाऱ्या वस्तूंची खरेदी कशी केली हे त्यांनी सप्रमाण दाखवले. हे पुरावे भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींनाही देणार असल्याचे त्यांनी सांगितले. नुकतीच नामदेव शास्त्रींनी मुंडेंची पाठराखण केल्याने त्यांना थोडा धीर मिळाला होता, पण दुसऱ्याच दिवशी स्वर्गीय संतोष देशमुखांचे धाकटे बंधूही भगवानगडावर गेले आणि मुंडेंना मिळालेला दिलासा औटघटकेचा ठरला. दरम्यान आज दमानिया यांनी पुराव्यासह त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्यामुळे ते मंत्रिपदावर लायक ठरत नसल्याने त्यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा घ्यावा असे त्या म्हणाल्या. तसेच त्या घोटाळ्यात कृषी खात्यातील मंत्रीही सहभागी असल्याने त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. त्या हे आरोप तथा वार हे पुराव्यानिशी करत असल्याने त्याची तीव्रता अधिक आहे. मुंडेंवर दुसऱ्या बाजूने भाजपचे बीड जिल्ह्यातील आष्टीचे आमदार सुरेश धस वार करत आहेत. स्वर्गीय सरपंच देशमुख हत्येनंतर त्यांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. तसेच कराडसारख्या त्यांच्या निकटवर्तीयांवरही त्यांचा हल्लाबोल सुरूच आहे. सरकार पक्षाच्याच एका आमदाराने मंत्र्यांविरुद्ध मोर्चा उघडल्याने तो मोठा चर्चेचा विषय झालाय. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस गप्प असल्याने त्यांचेही धसांना समर्थन आहे का अशी कुजबूज आहे. एवढेच नाही तर मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच फडणवीस हे काल धसांच्या मतदारसंघात शेकडो कोटी रुपयांच्या विकास कामांची भूमिपूजने आणि उद्घाटनासाठी जाऊन आल्याने या कुजबुजीला आणखी बळ मिळाले. धसांना जोड शरद पवार राष्ट्रवादीचे संदीप क्षीरसागर यांची मिळाली. त्यांचा तिसऱ्या बाजूने मुंडेंवर हल्लाबोल सुरू आहे. अशा रीतीने मुंडेंवर तिहेरी वार होत असून या चक्रव्यूहात त्यांची अवस्था अभिमन्यूसारखी झाली आहे. त्यातून सही सलामत बाहेर पडणे त्यांना मुश्किल झालंय. दमानियांच्या आजच्या मुंडेंवरील भ्रष्टाचाराच्या नव्या बॉम्बनंतर आता तरी ते मंत्रिपदाचा राजीनामा देतील असे तुम्हाला वाटते का? आणि पुराव्यानिशी केलेल्या या भ्रष्टाचाराच्या आरोपानंतरही मंत्रिपदावर राहणे नैतिकदृष्ट्या योग्य आहे का? याविषयी आपल्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.